तुझं नाव सचिन आहे ना? तिचा गोड आवाज कानावर येताच पावसात कुडकुडणाऱ्या माझ्या अंगात सुरसुरी उठली. मला एका क्षणासाठी सगळे काही पॉज झाल्यासारखे भासले. बी एस सीच्या या तीन वर्षात आज शालिनी मला पहिल्यांदाच बोलत होती आणि ते सुद्धा स्वतःहून. खरंच ही गोष्ट माझ्यासाठी काही छोटी नव्हती हो. याच्यापुढे काय उत्तर द्यावे कळलंच नाही मला. आणखी कोणी आलं नाही का रे शेखर? सर एक्स्ट्रा लेक्चर घेणार आहे म्हणून मी लवकर आले, पण इथे तर कोणीच नाही. पावसामुळे सर सुद्धा नाही आले. पावसात अडकले असतील कुठेतरी, येतील. आणि पाऊस तर बघ, पावसाळ्यात पडायचा तेव्हा पडत नाही आणि आता बघ कसा पडतोय तुफान. हम्म, असं म्हणत तिने बॅगमधून स्टोल काढला आणि शॉलसारखा अंगावर घेतला. बोलणे थांबू नये म्हणून मी तिला विचारलं, तू शिवानीची फ्रेंड आहे ना? हो, का रे? असंच सहज विचारलं. एक छोटी स्माईल देऊन ती शांत उभी राहिली. पुढे पावसाला पाहायला लागली. मी स्वतःलाच ताणा दिला, हे काय विचारणं झालं का? काय तर शिवानीची फ्रेंड आहे ना. साडेदहा वाजत होते आणि एक्स्ट्रा लेक्चरसाठी लवकर आली होती आणि मी सुद्धा पावसामुळे लाईट गेली म्हणून नाईलाजास्तव लवकर आलो होतो. नाहीतर सर्वात उशिरा येणारा मीच. नाहीतरी रूममेट्सने पावसात उस्मान भाईचे भे भजे खायच्या निमित्ताने माझं पाकीट रिकामं केलंच असतं. जेव्हा इथे मी पार्किंगमध्ये आलो तेव्हा पार्किंगमध्ये ती क्लासमधून एकटी उभी होती. मी सायकल पार्क केली आणि लगेच चलन काउंटरकडे पळालो. पावसापासून वाचण्यासाठी तीच एक चांगली जागा होती आणि माझं बघून ती सुद्धा पळतच चलन काउंटरला आली. थोडी ओली झाली होती बिचारी, पण खूप सुंदर दिसत होती आज ती. पांढरा गुलाबी कुर्ता, निळी जीन्स आणि ओलसर लांब काळे केस खांद्यावरून घेतलेले. खूपच सुंदर आणि एक मोहक परफ्यूम चा गंध होता तिच्या शरीराला. मन अगदी प्रसन्न. अली पिक्चर आठवतो ना? त्या अलीसारखं मी तिच्यासोबत गर्लफ्रेंड, वाईफ, मुलं असा ड्रीम सिक्वेन्स एका सेकंदात ठरवून घेतला. पण आता पुढे काय बोलू शालिनीसोबत? एकतर मला या कॉन्फिडंट मुलींची भीती वाटते. माहीत नाही यांना कधी कोणत्या गोष्टीवर राग येईल आणि गाल लाल करून जाईल.
ड्रामा क्लासबाहेर लावलेल्या शॉर्ट फिल्मच्या जाहिरातीकडे बघत तिनेच पुढचा प्रश्न केला, तू पिक्चर बघतोस का रे? अरे सवाल मूव्ही बघायला खूप आवडतं मला, मी म्हणालो आणि विचारलं, तुझी फेवरेट मूव्ही कोणती आहे? ये जवानी है दिवानी. रणवीर काय जाम भारी आहे यार त्यात. असं म्हणून म्हणत पावसाने दिशा बदलल्याने स्वतःकडे येणाऱ्या पाण्यापासून वाचवण्यासाठी ती थोडी माझ्याकडे सरकली. मी हसलो आणि विषयांतर होऊ नये म्हणून फक्त रणवीर आवडतो की मूव्हीसुद्धा आवडते? माझ्या प्रश्नावर ती थोडी हसली आणि आमचं मूव्हीमधील बनी आणि नैनाच्या विचारांवर चर्चा सुरू झाली. तिला बनीचे विचार खूप आवडायचे. त्यांचं कॅरेक्टर कसं जग फिरायचं, वेगवेगळ्या लोकांत मिसळायचं, नवीन नवीन शहरात फिरायचं, कुणासाठीही आपलं आयुष्य न थांबू देणारं, तशीच ती होती. ती देखील कुणासाठी आपलं आयुष्य स्वप्न थांबवायचे नव्हते. आणि याविरुद्ध मला नयनाचं पात्र माझ्या तर्कसंगतीचे वाटतं. कितीही प्रयत्न करा, शेवटी काही ना काही मागे राहणारच आहे. तर मग आता ज्या क्षणात आपण आहोत त्या क्षणाची मजा घ्यायची. मला शालिनी खूप आवडायची. पण ती इतकी सुंदर होती की माझा मेंदू मला समजवायचा, बाळा तू कुठे तू कुठे विचार नको करू तिचा. पण आज मी शालिनीशी बोललो आणि माझ्या मनात आनंदाच्या लाटा उसळायला लागल्या होत्या आणि पोटात धकधक होत होतं. असं समजा की हे सगळं एका कॅमेऱ्याच्या वाईड शूटमध्ये सुरू आहे. आम्ही एका ठिकाणी उभं आहोत. पावसाचे हलके हलके तुषारे आमच्या अंगावर उडत आहेत. थंडी थंडी हवा तिच्या मोकळ्या केसांना परेशान करत आहे आणि यासोबत मागे बॅकग्राऊंडला मैं हूं ना पिक्चरमधले ती व्हायोलिन वाजवणारे पोरं व्हायोलिन वाजवत आहे आणि एक गाणं सुरू आहे. रिमझिम गिरे सावन, सुलग जाए ये मन, भीगे आज मौसम में लगी कैसी ये लगन. रिमझिम गिरे सावन. कालच्या रंगलेल्या गप्पांवरती मैत्रीचा शिक्कामोर्तब करण्यासाठी शालिनी आज माझ्या बाजूला येऊन बसली. क्लासमध्ये बसून बसून आम्ही दोघं कंटाळलो होतो. मी कंटाळलो होतो कारण मला केमिस्ट्रीची शिफ बेस रिॲक्शन काही केल्या समजतच नव्हती आणि ती कंटाळली होती कारण तिला ती रिॲक्शन अगोदरच येत होती. तिने रॉक पेपर सीझरचा गेम सुरू केला. मग काय, पंधरा डावांपैकी सहा मी जिंकलो, चार ती जिंकली आणि बाकी ड्रॉ झाले. लेक्चरनंतर लंच ब्रेक सुरू झाला. आम्ही सगळे बॅग घेऊन कॅन्टीनला निघालो. मी माझ्या नेहमीच्या मित्रांसोबत निघालो होतो तोच. ए सचिन, ऐक ना. थांब थोडा वेळ. का गं, काय झालं? ऐक ना, आज आपण बाहेर जाऊया का कुठेतरी फिरायला आणि लंच पण बाहेर करूया. आज टिफिनला हलवा आणलाय, तर मग बाहेर जाऊन खाऊया. मी मित्रांकडे बघत बघत बोललो. प्रॅक्टिकल एका दिवसाचे काही नाही होत रे. आज आपला बँच एकत्रित बसवणार आहे आणि काही खास होणार नाही. तू सांग जायचं का? पण कुठे जायचं? तू सांग तर यार अगोदर जायचं का, मग सांगते कुठे जायचं ते. मी नजर फिरवली. आशुतोष, शैलजा आणि बाकी काही एक दोन क्लासमेट आमच्याकडे बघत होते. जुई आणि अंशिका पाण्याच्या कूलरपाशी उभे राहून परिस्थितीचा अंदाज घेत होत्या. आता या सगळ्यांना गॉसिप करण्यासाठी विषय देत तिला म्हणालो, हो चल, एक काम कर, तू ॲक्टिवा घेऊन गेटच्या बाहेर थांब, मी मित्राला सायकलची की घेऊन देऊन येतो. ओके, पण लवकर ये हां. हां चल आता. असं म्हणत मी ॲक्टिवावर बसलो. पण मग आता हात कुठे ठेवू? तिच्या खांद्यावर? नको नको, मुलींसारखी पोज वाटते. मग तिच्या कमरेवर? अबे कानफटात बसेल ना. मग मी तुम खा बनवायचं विचार सोडून दिला आणि चुपचाप ॲक्टिव्हाच्या बॅकरेस्टला पकडून बसलो. तसे ॲक्टिव्हावरती मी आमच्या दोघात अंतर ठेवले होते. मैत्रीचं अंतर. पण काय आहे ना, तिच्या त्या मुलायम केसांना हे अंतर मान्य नव्हतं. तिचे ते केस लहरत होते आणि या नादात ते माझ्या चेहऱ्यावर येऊन माझ्याशी जवळीक करू पाहत होते. आज तीन वर्षात पहिल्याच वेळेस मी एका मुलीसोबत औरंगाबाद शहर पाहत होतो. काळभोर ढगांनी भरून आलेलं आभाळ आणि त्यांच्या छायेत एका सुंदर मुलीसोबत मी फिरतोय म्हणजे अगदी सोने पे सुहागा. त्यामुळे आज औरंगाबाद अगदी सुंदर दिसत होतं आणि सहज म्हणून अंदाज लावून पाहायचा विचार केला की खरंच औरंगाबाद अगोदरपासूनच इतके सुंदर आहे की शालिनीच्या सहवासामुळे मला हे इतकं सुंदर दिसत आहे. प्रेमाची सगळ्यात खास गोष्ट काय आहे माहिती आहे का? जेव्हा आपण प्रेमात असतो ना, तेव्हा आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळत असतो. जसं की आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत फिरायचं, मावळत्या सूर्याकडे बघत आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत बसून गप्पा मारणे, रस्त्याने फिरणे, गाणे ऐकणे, चिमण्यांची चिवचिव, हवेची मंद झुळूक, रात्री गच्चीवरती जाऊन तुटत्या ताऱ्यांची वाट पाहणे आणि तो दिसताच काहीतरी मागणे. माझ्या आयुष्यात प्रेम साखरे साखरेसारखं होतं. ते माझ्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणात विरघळत जात होतं, प्रत्येक क्षणाला गोडवा देत होतं आणि या गोडव्यामुळे मला देखील प्रत्येक क्षण प्रेमळ वाटायला लागला होता. माझं शालिनीप्रती असणारं प्रेम मला एक उत्कृष्ट उत्कृष्ट फिलॉसॉफर बनून पाहत होतं आणि माझ्या त्या फिलॉसॉफीची भाषा फक्त शालिनी समजू शकणार होती किंवा अशी व्यक्ती जी माझ्या दृष्टिकोनातून प्रेमाकडे पाहत असेल. माझ्या फिलॉसॉफीच्या दृष्टिकोनातून प्रेमाला मी कोणतीच व्याख्या परिभाषा दिलेली नव्हती. प्रेमाला आणि प्रेमाचे अनंत रूप असतात असं मी मानत होतो. लहानपणीच प्रेम, शाळेतलं प्रेम, किशोरवयातील प्रेम, शेजारचं गल्लीतलं प्रेम, फेसबुक प्रेम, एक दिवसीय प्रेम, कसोटी प्रेम, इतकंच काय तर एका तासाचे प्रेम, एका नजरेत झालेलं प्रेम आणि हो, या सर्वात अतिशय वेगळे म्हणजे एकतर्फी प्रेम. परंतु यांनी माही काहीच फरक पडत नाही की आपल्याला यापैकी कोणते प्रेम झाले. ते फरक याने पडतो की प्रेमात असताना त्या प्रेमळ क्षणांना किती अनुभवलं ते. शालिनी माझ्या आयुष्यात तेच प्रेम घेऊन आली होती, ज्याचा प्रत्येक क्षण हा बहरलेला होता. मातीतून पहिल्या पावसाच्या येणाऱ्या सुगंधासारखा. पण प्रेमामध्ये कदाचित घड्याळाच्या काट्या सहसा जास्त वाढत जाते आणि ते आपल्याला कळतसुद्धा नाही. बी एस सीच्या एक्झामनंतर शालिनी दिल्लीला काकांकडे यू पी एस सीच्या तयारीला जाणार होती. या चार महिन्यात मी तिला प्रपोज करूच शकलो नाही. चार मार्च म्हणजे कॉलेजचा शेवटचा दिवस राहणार होता. तिच्यासाठी सबमिशन करून त्यांचं रात्री ती मुंबईची ट्रेन पकडणार होती आणि तिथून दिल्ली ती कायमची जाणार. या विचारापासून मी नेहमी पळ काढायचा प्रयत्न करायचो, कारण मी पहिल्यांदा कोणाच्या तरी इतक्या जवळ आलो होतो की जर ती माझ्यापासून दुरावली तर कसं होईल या विचाराने मला भीती वाटायला लागली होती. हे चार महिने एका म्युझिकल फिल्म कट कटत होते. एकमेकांशी बोलणे नाही झालं तर आमचे बेचैन होणे. तिने माझ्याकडे पाहून स्माईल देणे. चालू क्लासमध्ये एकमेकांना जीभ दाखवून चिडवणे. एकत्र बसलो तर नोटबुकवरती चॅटिंग करत बोलणे. हाईकवरती रोमँटिक स्टिकर पाठवणे. फोनवरती तासनतास बोलत बसणे आणि आठवड्यातून दोन तीन वेळा क्लास बंक करून आमच्या आवडत्या ठिकाणी जाणे. हे सगळं माझ्यासाठी एका स्वप्नापेक्षा कमी नव्हते. शालिनीला किशोर कुमारचे गाणे आवडायचे. कधीकधी ती गाणे गाऊन दाखवायची. अभ्यासाबरोबर तिला डान्स करायला खूप आवडायचं. आणि तिचा राग, तिचा राग नेहमी तिच्या नाकाच्या शेंड्यावर असे. तिला कोणी छेडायची मजाल आणि कोणी छेडलंच तर तिथेच त्याची वरात काढल्याशिवाय तिला चैन पडत नसे. हळूहळू आम्ही एकदुसऱ्याला जाणायला, समजायला लागलो. शालिनीच्या संगतीमध्ये मला एक गोष्ट कळली की टॉपर मुलींच्या आयुष्यात फक्त पुस्तकंच नसतात, त्यांच्यामध्ये ती प्रत्येक गोष्ट असते जी आपण एका मुलीच्या सवयीमध्ये शोधत असतो. एकदा लहानपणीची गोष्ट सांगता सांगता शालिनी माझ्या खांद्यावर डोकं ठेवून रडली होती. ज्या मुलीशी एकदा तरी बोलणं व्हावं असं माझं स्वप्न होतं, आज तीच मुलगी तिच्या साऱ्या शंका, अडचणी मला सांगत होती. हे सगळं एका लयबद्ध तालावर सुरू आहे असं वाटत होते. अभी कुछ दिनों से लगे ऐसे जैसे दिल है मेरा धुत नशे में, क्यों लड़खड़ाए गाए बहके दिल रास्ते में, है दिल पे मेरे शक मुझे, क्या इसे प्यार हो गया तुमसे. औरंगाबादमध्ये आमची गप्पा मारण्याची स्पेशल जागा रेल्वे स्टेशन होती आणि तिसरी बौद्ध लेणी. देऊन यायचो. आम्ही तिथे तासनतास बोलत बसायचो. स्टेशनवरचे काही लोक तर आम्हाला कपल समजायला लागले होते. दामिनी पथकाच्या भीतीमुळे आम्ही सहसा बौद्ध लेणीकडे जात नसत. तिची बडबड ऐकायला खूप मजा यायची. सारखं काही ना काही बोलत असे. लाईक तिला नॉनव्हेज खायला का नाही आवडत, ती जळकी श्रुती तिच्यावर सतत का जळत असते, तिची आई नेहमी छोट्या भावाचीच साईड का घेते, तिला रात्री काय स्वप्न पडलं, अशा असंख्य विषयांवर प्रश्न घेऊन बोलायची. पण या सर्व गोष्टींमध्ये शालिनी फोकसमध्ये असायची आणि तिथे फिरणारी हवा शालिनीच्या चेहऱ्यावर मखमलीसारखा स्पर्श करायची. हवेची मंद झुळूक आली की तिच्या डोळ्याजवळ आलेली बट लहरायला लागे.
चार वाजत होते. मी प्लॅटफॉर्मवर एकटा बसून विचार करत होतो. शालिनीशिवाय किती भयंकर वाटतो हा प्लॅटफॉर्म. किती एकटा आहे मी तिच्याशिवाय. हे प्लॅटफॉर्म किती अपूर्ण भासतंय. मी तिच्याशिवाय स्वतःला अपूर्ण समजायला लागलो होतो. आणि आज शेवटचा दिवस होता या अपूर्ण गोष्टींना तिच्या सहवासाने भरून काढण्याचा. मी तिला फोन लावला. अजीब दास्तां है ये, कहाँ शुरू कहाँ खतम. हीच कॉलर ट्यून होती तिच्या फोनची. मला खूप आवडायची. मी ही ट्यून नंतर ऐकून झाली की आठवायचो की ते सॅड साँग आहे. पण कितीतरी वेळ तेच गाणं मी गुणगुणत बसे. हा सचिन, शाले,
चार नंबरवरती येऊ शकते का? सच्चा उद्या सबमिशन आहे. आणि तू तिथं काय करतोय? काही नाही गं, असंच रूमवरती मन लागत नव्हतं ना म्हणून आलो. ती काही क्षण शांत बसली, मग म्हणाली, सचिन, काही झालंय का? रूममेट्ससोबत भांडण झाले का? तिच्या आवाजातून मला वाटत होते की तिला कळले आहे की मी इथे का आलोय. पण तरी तिने विचारलं. मी लांब श्वास घेतला, पण काही खास कारण सुचलं नाही आणि जे सुचलं ते बोलायची हिंमत होती झाली नाही. बस असंच. तू येऊ शकते का? अच्छा येते, थांब वीस मिनिट. तिला यावेच लागणार होतं. आणि का नाही येणार? आज आमची एकत्र भेटण्याची शेवटची संध्याकाळ होती. मी तिची वाट पाहत बसलो. संध्याकाळच्या वेळी त्या लालभडक सूर्यामुळे मुळे पूर्ण आभाळ लाल लाल झाले होते. मावळत्या सूर्याला पाहत पाहत मी विचार करायला लागलो, शालिनी किती हुशार आहेस, इंटेलिजन्स आहेस. अभ्यास असो किंवा दुसरे काही, ती खरंच खूप छान आहे. आणि किती सुंदर आहे ती. मी तर तिच्यासमोर काहीच नाही. तरीदेखील मी तिचा मित्र आहे. अशी एक एक विचार करत करत मी आमची प्रत्येक गोष्ट आठवत आठवत फ्लॅशबॅकमध्ये गेलो. तासनतास चालणाऱ्या गप्पा, हसणं, रुसणं आणि नंतर एकमेकांना हसवणं. आमच्यापैकी कोणाची तब्येत जर खराब झाली असली तर बेचैन व्हायचो आम्ही. व्यतिरिक्त ती वेळ काढून मला केमिस्ट्रीचे पॉईंट समजून सांगायची. पण केमिस्ट्रीवरती लक्ष केंद्रित करण्याऐवजी मी स्वतः शालिनीच्या रूपावर केंद्रित होई. तुला आठवतंय का आपण पहिल्या वेळेस इथेच आलो होतो ते? मी तिच्याबद्दल विचार करतच होतो आणि मागून तिचा आवाज आला. मी वळून पाहिले, मागे शालिनी उभी होती. अरे, तू केव्हा आलीस? ती खळखळून हसली आणि बाकावर शेजारी बसत म्हणाली, महाशय, जेव्हा तुम्ही गहिऱ्या चिंतनात लीन होता ना तेव्हा. ती माझ्या बाजूला बसली खरी, पण नेहमीप्रमाणे एक मैत्रीचं अंतर ठेवूनच. जेव्हा मी पहिल्या वेळेस शालिनीला मागे तिच्या ॲक्टिवावर बसलो होतो ना तेव्हा. पण हे मैत्रीचं अंतर ठेवूनच बसलो होतो. कदाचित यापेक्षा जास्त. परंतु तिच्या इतक्या जवळ येऊनसुद्धा मी खुश होतो. तरीसुद्धा आज हे जे अंतर होते ते मला टोचत होते. मी आज सांगून टाकू का शालिनीला की शालिनी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, की मग तिचा हात हातात घेऊन की मैत्रीचं नातं टिकवून मला तिचा प्रियकरसुद्धा व्हायचं आहे? अर्थात माझ्या या विचारांना साथ म्हणून दृश्यदेखील सिनेमॅटिक आहेत की मावळणारा सूर्य, दूरवरून येणारी ट्रेन. पण जर यामुळे आमची मैत्री फुटली तर? ह्या जर तरच्या विचारात मी पुन्हा हरवून गेलो. ओय हॅलो, कुठे हरवला? इतका उदास का आहे? काय झालंय सांगशील का? शालिनी, तू दिल्लीला जाणार? कॅन्सल नाही का करू शकत? शालिनीने तिची नजर रुळावर फिरवली आणि तिकडेच नजर केंद्रित करून पाहू लागली. जसं ती म्हणायचा प्रयत्न करू पाहत होती, शक्य असतं तर मी कॅन्सल करू शकले असते. तिच्याकडे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही पाहून मी सुद्धा ट्रेनमधून उतरणाऱ्या प्रवाशांकडे पाहायला लागलो. पण शालिनीला तो क्षण उदासवाणा वाटायला लागला म्हणून मजाक करायच्या अंदाजात म्हणाली.
काय रे, तू त्या जुईवर लाईन मारतोस ना नेहमी? तिच्या अवतीभोवती रेंगाळत असतो. अरे तू हे सीआयडीचं काम कधीपासून सुरू केलं? असं काही नाही. आमची प्रॅक्टिकल बॅच एक आहे म्हणून रिझल्टसाठी बोलतो आम्ही, एवढंच. हम्म, त्या सगळं त्या सगळं कळतं मला, पण त्या जुईच्या नादात विसरू नको मला.
चल ए, आली मोठी शहाणी. तुला याद तरी कोण ठेवेल एवढं? विसरू नको म्हणे. एवढी मैत्री कधी झाली आपली? ती खळखळून हसायला लागली. आम्ही काही वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या आणि बोलता बोलता शेवटचा निरोप देत शालिनी म्हणाली, यार, तुझ्याशी मैत्री झाल्यापासून कळलंच नाही इतके दिवस कसे गेले ते. कधी कधी वाटते की काल परवाचीच गोष्ट आहे आपण चलन काउंटरसमोर भेटल्याची. असं वाटते की जसे एखादे स्वप्न पाहत आहे मी आणि अचानक झोपेतून जागं होऊन स्वप्न तुटतंय. किती कमी वेळ आहे नाही आपल्याकडे. जितका वेळ जगता येईल तेवढे मनसोक्त जगा, म्हणजे नंतर जेव्हा स्वप्न तुटेल तेव्हा पश्चाताप व्हायला नको. किती छान झालं असतं ना जर आपण वेळोवेळी मागे पास्टमध्ये जाऊ शकलो असतो तर. पास्टमध्ये कसं आपल्याला ज्यांच्यापासून दूर जावे लागलंय त्यांच्यासोबत राहता आले असते, नाहीतर मग वेळेला पॉज करता आले असते तर आणखीनच मजा नाही का? हा सूर्य बघ, आपल्याला सायंकाळ होण्याची धमकी देतोय. त्याला वेळ पॉज करून मावळ दिलंच नसतं. ही सरसरणारी हवा बघ. ही हवा की नाही आपलं बोलणे रेकॉर्ड करत असते. त्या रेकॉर्डिंगला जर एका ड्राईव्हमध्ये सेव्ह करता आलं असतं तर कितीच मजा. एवढं बोलून ती शांत झाली. सूर्य मावळला होता. प्लॅटफॉर्म दोनवर येणाऱ्या ट्रेनची अनाउन्समेंट झाली होती आणि ट्रेन पकडण्यासाठी गर्दी वाढत होती. आता आम्हा दोघांत एक शांतता तरंगत, कारण तिच्याकडे बोलायला शब्द राहिले नव्हते आणि मला शब्दांची जुळवाजुळव करता येत नव्हते. ती उभी राहिली. तिने चहाच्या स्टॉलकडे पाहिलं आणि माझ्याकडे वळून म्हणाली, बरकतला जाऊया का? हो, जाऊया ना. आणि आता तसे पण इथून निघायला हवं. आम्ही नेहमी खूप बडबड केल्यानंतर आम्ही म्हणजे शालिनीने बडबड करायची आणि मी ऐकायची. बरकत चहा प्यायला जात, कधी कधी कॅनॉट परिसरात बिर्याणी तर कधी कधी एम जी एम कॉलेजच्या बाजूला पाणीपुरी, भेळपुरी खायला जात. आम्ही दोघे खवय्ये असल्याने आमची मैत्री आणखी घट्ट झाली होती. पण बिर्याणी म्हटलं तर मी नेहमी राहुलसोबतच मनसोक्त खाणार, कारण शालिनीला नॉनव्हेज खायला आवडत नसे, पण आग्रहास्तव ती माझ्यासोबत खात असे. स्टेशन ते पैठण गेटला जाईपर्यंत आम्ही शांतच होतो. बरकतला आल्यानंतर मी टोकन देऊन चहा घेतला. तिथे नेहमीसारखीच गर्दी होती, पण त्या गर्दीची जाणीव मात्र काही होत नव्हती. चहा पिऊन झाल्यावर स्कूटीची की माझ्याकडे करत शालिनी म्हणाली, आज स्कूटी तू चालव, फक्त पाडू नकोस हां. मी छोटी स्माईल दिली आणि की स्कूटी स्टार्ट केली. जसं जायचं लांबचा राऊंड घे. आमचा लांबचा राऊंड म्हणजे पैठण गेटमधून गुलमंडी चौकला जायचं आणि तिथून
सेंट्रलला बस स्टँड, कर्णपुरा स्टेशन आणि जे टॉवरला असायचा. जे टॉवरला मला ती सोडणार आणि तिथून ती घरी जाणार असा आमचा लांबचा राऊंड असायचा. आज पहिल्यांदा ती माझ्या मागे बसत होती. तिला तिच्या ॲक्टिवावरती खूप प्रेम म्हणून ती स्वतः चालवणार, पण आज ती मागे बसणार होती आणि मी पुढे. औरंगाबादची संध्याकाळची हवा आमच्या चेहऱ्याला स्पर्श करत जात होती. शालिनीचे दोन्ही हात माझ्या खांद्यावर होते. अंबा अप्सरा टॉकीजपर्यंत पोचलोच होतो तेव्हा शालिनी म्हणाली, सचिन थोडं हळू चालव ना. मी मुळात स्कूटी हळूच चालवत होतो, पण तरी मी तिला म्हणालो, अगं तुला उशीर होईल घरी जायला आणि तसे पण. मी माझं बोलणं पूर्ण करणार तोच शालिनी पुढे सरकली. दोन्ही हात कमरेच्या बाजूने पुढे घेऊन तिने मला मागून मिठी मारली आणि डोकं माझ्या खांद्यावर ठेवले. मी काय बोलावं मला समजेना म्हणून मी शांत बसलो. पण तरीही शालिनी म्हणून मी तिला आवाज दिला, शांतपणे स्कूटी चालव सचिन. ती डोळे बंद ठेवूनच म्हणाली. मग मला तिथे बॅकग्राऊंडमध्ये म्युझिक आठवलं. चुप तुम रहो चुप हम रहे, आज खामोशी को खामोशी से बात करने दो. जे टॉवरला आल्यावर मी स्कूटी थांबवली. शालिनी अजूनही डोळे मिटून मला बिलगून होती. पण तिला काय माहीत की ती ज्या स्वप्नांना माझ्या खांद्यावर डोकं ठेवून पाहत आहेत ते आता माझ्या आवाजाने तुटणार होते. शालिनी, मी तिला म्हणालो, पण तिने लक्ष दिले नाही म्हणून मी परत तिला आवाज दिला. पण मी या आशेने आवाज दिला की तिने पुन्हा दुर्लक्ष करावं. शालिनी. हा. ती जागी झाली. तिने पुढे चेहऱ्यावर आलेले केस कानामागून सावरले आणि खाली उतरली. मी स्कूटी स्टँडवरती लावली. उशीर झाला होता म्हणून तिने लगेच स्कूटी स्टार्ट केली आणि एकदा माझ्याकडे पाहिले, पण चेहऱ्यावरचे भाव स्थिर ठेवत तिने लगेच पुढे बघितलं आणि तसंच तिने ॲक्सिलरेटर वाढवला आणि निघून गेली. ती रात्र माझ्या स्वप्नात न सरता विचारांच्या साखळीमध्ये सरत होत राहिली आणि विचार असे की कसं मला माझ्या या प्रेम कहाणीला एक परफेक्ट क्लायमॅक्स देता येईल, कसा शेवट असायला हवा या एकतर्फी प्रेमाचा, जेणेकरून या एकतर्फी प्रेमाचं रूपांतर दुतर्फा प्रेमात होईल आणि ती माझी होईल. उद्या संथ गतीने वारा वाहत असणार, त्यामुळे आम्हा दोघांचे केस हवेत लहरत राहील. उद्या शालिनी लवकर येईल, जेणेकरून कॉलेजच्या शेवटच्या दिवशी प्रत्येक क्षण ती माझ्यासोबत राहू शकेल. नेहमी मुलींच भाव खातात, मुलं नाही खाऊ शकत का? मी उद्या मुद्दाम उशिरा जाणार आणि पूर्ण वेळ तिला दुर्लक्ष करण्याची ॲक्टिंग करणार. सबमिशन झाल्यानंतर ती माझ्याकडे येऊन म्हणेल, राग आलाय का सचिन? मग राग नाही. मला का राग येईल? तुला कळतंय का तू किती पागलसारखं वागतोय आज ते? तुझ्यात जराशी पण समज नाहीये. नाहीतर तुला कळलं असतं की मी सकाळपासून तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतीये आणि तू फक्त दोस्तांसोबत बसून आहे. अरे दोस्तांसोबत नाही बसणार तर मग कोणासोबत बसणार? मग ती तुझी दोस्त नाहीये का?
ते मी कसं सांगू? अर्थात ते मी कसं सांगू हे उत्तर देण्यासाठी मला पण घट्ट करावंच लागेल. तिला एका क्षणात सर्व काही तुटून गेल्यासारखं जाणवेल. स्कूटीवर पाहिलेलं स्वप्न, इतक्या दिवसांची मैत्री, सर्व काही. आणि नंतर ती एक लांब श्वास घेऊन पाणावलेल्या डोळ्यांनी thanks म्हणून तिथून जायला लागेल आणि तेवढ्यात एक बॅकग्राऊंड म्युझिक वाजेल. ती काही पावलं पुढे चालेल आणि मी तिला मागून आवाज देईल, शालिनी, I love you. माझा आवाज ऐकून ती तिथेच उभी राहील. एक क्षण विचार करेल की ती जे ऐकत आहे ते खरं आहे का? ती जागेवरच मागे वळून माझ्याकडे बघेल आणि लगेच माझ्याजवळ येईल, मला मिठी मारेल. तिचे पाणावलेले डोळे माझा शर्ट ओला करण्याचा प्रयत्न करतील आणि नंतर ती हळूच माझ्या कानात बोलेल, I love you too Sachin. अशा प्रकारे मी माझ्या विचारांचं जाळं विणता विणता केव्हा झोपी गेलो कळलेच नव्हते. सकाळी उठताच डोक्यात पहिला विचार आला तो शालिनी. मी तयार होऊन कॉलेजला थोडा लवकरच आलो आणि वाट पाहू लागलो की केव्हा शालिनी येईल, केव्हा ती माझ्याशी बोलायचा प्रयत्न करेन आणि केव्हा मी तिला इग्नोर करेन. मित्रांशी बोलत असताना माझी नजर गेटवरतीच अडकलेली होती आणि मी माझा मलाच प्रश्न विचारत होतो, काय मग कुठे आहे तुझी हिरोईन? सबमिशन सुरू होण्यासाठी दहाच मिनिटं राहिले होते तेव्हा ती आली. पांढरा गुलाबी कुर्ता, निळी जीन्स आणि लांब काळे केस खांद्यावरून घेतलेले, खूपच सुंदर. आज ती डिक्टो तशीच दिसत होती जशी ती त्या दिवशी पावसात काउंटरसमोर दिसत होती आमच्या पहिल्या भेटीच्या वेळी. ती स्कूटी पार्क करून माझ्याकडे आली आणि म्हणाली, अरे यार, पेट्रोल पंपवरती गर्दी होती म्हणून उशीर झाला. तू केव्हा आलास? अर्धा तास झाला असेल. खूप लवकर आला. हो. अच्छा, चल सबमिशन करूया आणि मग बोलूया. अगोदरच उशीर झालाय. मी जसा विचार केला होता तसं काही झालंच नाही. शेवटचा दिवस असला तरीही ती नेहमी माझ्यासारखी बोलत होती. कालची भेट तिने कुठेतरी आठवणींमध्ये साठवून ठेवली होती आणि आज याला प्रेम समजत होतो. कदाचित ती तिची गुड बाय म्हणायची पद्धत असेल. आम्ही बॅचनुसार आमच्या आमच्या क्लासरूममध्ये गेलो. दोन तीन तास सबमिशन आणि व्हायला झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो. ठरल्यानुसार आम्ही वीस तीस जण गेटबाहेरच्या कॉफी स्टॉलवर कॉफी पिली. त्यानंतर सिग्नेचर डे सेलिब्रेट केला. शालिनीने तिच्या ड्रेसवर कुणालाच काही लिहू नाही दिले. क्लासमध्ये सगळे तिला टरकून असायचे म्हणून कुणी अट्टहास नाही केला. माझ्या हट्टासमोरदेखील ती नमली नाही. पण तिने मात्र माझ्या मागे भुक्कड प्राण्या नेहमी आनंदी राहा आणि विसरू नको लिहून खाली सही केली. साधारण चार वाजत आले होते. तिला लवकर निघावे लागणार म्हणून आम्ही चालत चालत पार्किंगमध्ये तिच्या स्कूटीजवळ आलो. आता आम्ही शेवटचे एकमेकांसमोर उभे होतो. मी विचार करू लागलो की शालिनी अशीच चालल्या जाईल का? अशाच प्रकारे माझी स्टोरी संपणार का? मी तिला म्हणालो, शालिनी.
तिने माझ्याकडे पाहून माझ्या डोळ्यांत बघितलं. कदाचित तिला कळलं होतं की मी अस्वस्थ आहे. एक स्माईल देऊन म्हणाली, काय रे, काय झालं? काही बोलायचं आहे का? हाच क्षण आहे सचिन. सांगून टाक तिला की तू तिच्यावर प्रेम करतो ते. माझं मन मला हिंमत देऊ बघत होते, पण माझी हिंमत नाही झाली. कुणास ठाऊक कसे काय अश्रूंचा बांध फुटणार तो शालिनीला दिसू नये म्हणून मी बुटांची लेस बांधायच्या निमित्ताने खाली बसलो आणि कसेबसे अश्रूंना आवरलं. ते तिला कळले की नाही माहीत नाही. मी उठून उभा राहिल्यावर तिला विचारलं, मग कोण येणार आहे सोबत दिल्लीला? अरे मम्मी पप्पा दोघेही येतायत. काका काकूंना भेटून ते परत येतील. ट्रेन केव्हा आहे? रात्री नऊला. अगोदर मुंबईला जाणार आणि तिथून दिल्ली. आणि यार, पॅकिंग पण करायची आहे, नाहीतर आज कुठेतरी फिरायला गेलो असतो. अरे काही हरकत नाही. चल की डॉ जे टॉवरपर्यंत तुला सोडते तिथपर्यंत. जे टॉवरला आल्यावर मी खाली उतरलो. ती स्कूटी बंद न करता म्हणाली, चल मग, फोन करत राहा, विसरू नको आणि एखादी चांगली मुलगी पटव. त्या जाईजुईच्या फंद्यात नको पडू. रिझल्ट कळवशील. आणि हो Sachin, I mill I will miss you. मी क्वचितच हसलो. तिने ॲक्सिलरेटर फिरवलं आणि मी क्लायमॅक्सची वाट पाहत होतो. बॅकग्राऊंड म्युझिक वाजायची वाट पाहत होतो. मी तिला I love you म्हणायची वाट पाहत होतो. माझं I love you ऐकून तिने स्कूटी थांबवून मागे वळून पाहण्याची वाट बघत होतो. तिने स्कूटीवरून खाली उतरून माझ्याकडे येत मला मिठी मारायची वाट बघत होतो. मी रोडवरती उभा होतो. ट्रॅफिकचा आवाज कानाचे पडदे फाडत होता. उतरतं ऊन चटके देत होतं. एक रिक्षावाला सीटाकरिता ओरडत होता, तर बाजूला दोन रिक्षावाले एकमेकांशी भांडत होते. कुणीतरी मंदिराची घंटी वाजवत होतं आणि एक बाईकवाला माझ्या मागे हॉर्न वाजवत होता. जसं की हॉर्न वाजवून तो म्हणत होता, साईडला हो यार, तुझी स्टोरी घेऊन. हे जे सगळं होत होतं त्यातून एकच अर्थ निघत होता की आयुष्यातल्या गोष्टी सिनेमॅटिक नसतात. इथे कोणताही कॅमेरा अँगल नसतो आणि ना कोणते बॅकग्राऊंड म्युझिक असतं. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.